हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्लास एटचा सायन्सचा जो लेसन आहे फोर नंबरचा धारा विद्युत आणि चुंबकत्व हा लेसन इथे बघणार आहोत. या लेसनला आपण आज सुरुवात करतोय आणि यातील पहिल्या भागामध्ये, या लेसनच्या पहिल्या भागामध्ये आपण धारा विद्युत म्हणजे काय आणि धारा विद्युत त्याचे विद्युत स्थितिक विभव आणि विभवांतर हे दोन तीन पॉईंट आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथे बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया की धारा विद्युत आणि चुंबकत्व. बघा, अणुमध्ये कोणकोणते घटक असतात? तर आता अणुमध्ये कोणकोणते घटक असतात ते घटक आपण या लेसनमध्ये इथे बघणार आहोत की अणुमध्ये इलेक्ट्रॉन म्हणजे ऋण प्रभारित कण व प्रोटॉन म्हणजे धन प्रभारित कण. अणुमध्ये कोणते घटक असतात? तर अणुमध्ये इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉन म्हणजे काय? ऋण प्रभारित कण आणि प्रोटॉन, प्रोटॉन म्हणजे कोणते? धन प्रभारित कण हे असतात. यामुळे एकंदरीत विद्युत एकंदरीत वस्तू विद्युतदृष्ट्या उदासीन म्हणजे न्यूट्रल असते, तरीही त्यात अणु असल्याने त्यात ऋण प्रभार व धन प्रभार हा असतोच. म्हणूनच असे म्हणता येईल की आपल्या सभोवतालच्या वस्तूंमध्ये विद्युत प्रभार भरपूर प्रमाणात भरून राहिलेला असतो. ठीक आहे. तर काचेची एखादी कांडी रेशमी कपड्यावर घासल्यास काय होते? तर वस्तू प्रभारित कशा होतात आणि स्थिर आणि चल स्थिर आणि चल प्रभार कशाला म्हणतात? तर चल विद्युत एका वस्तूवरून दुसऱ्या वस्तूवर वस्तूवर काय होतं? स्थानांतरित होते, हा ऋण प्रभार होय. बघा, चल जे आहे, चल विद्युत एका वस्तूवरून दुसऱ्या वस्तूवर काय होतं? स्थानांतरित होतं, त्याला आपण ऋण प्रभार असे म्हणतो. आणि चल ऋण प्रभारित कणांना इलेक्ट्रॉन असे देखील म्हणतात. हा ऋण प्रभार प्रवाही करता येईल का? आणि पाणी जस जसे उंचावरून खालील भागाकडे वाहत जाते त्याप्रमाणे विद्युत प्रवाही बनवता येईल का? आणि स्थिर वस्तूला गती देण्यासाठी बल लावावे लागेल असे तुम्ही हे तुम्ही मागच्या लेसनमध्ये इथे शिकला आहात. एखाद्या सुवाहकामधील इलेक्ट्रॉन्सना जर गती देऊन वाहते तर वाहते केले तर त्याला धारा विद्युत मिळते. म्हणजे एखादी स्थिर असेल, एखादी गोष्ट स्थिर असेल आणि तिला गती दिली तर ती काय होते? वाहते, त्याला धारा विद्युत असे म्हणतात. धारा विद्युत म्हणजे करंट इलेक्ट्रिसिटी. जेव्हा ढगातून जमिनीवर वीज पडते तेव्हा मोठा विद्युत प्रवाह वाहतो. तर कोणतीही संवेदना आपल्याला मेंदूकडे जाणाऱ्या सूक्ष्म विद्युत प्रवाहाने होते. म्हणजे घरामध्ये तारांमधून, विजेच्या बल्बमधून, उपकरणांमधून वाहणाऱ्या विद्युत प्रवाहाचा आपल्याला परिचय इथे आहे. आणि रेडिओच्या विद्युत घटामधून म्हणजे इलेक्ट्रिक सेल आणि मोटारीच्या बॅटरीमधून म्हणजे धन प्रभारित आणि ऋण प्रभारित अशा दोन्ही कणांच्या वाहनामुळे विद्युत प्रवाह निर्माण होतो.
आपण बॅटरीचा सेल बघितलेला आहे, त्या सेलवरती एका साईडला प्लस आणि एक दुसऱ्या बाजूला मायनस असते, म्हणजे धन प्रभार आणि ऋण प्रभार हं असे दोन्हीही कण यामध्ये असतात. त्यामुळे काय होते, विद्युत प्रवाह निर्माण होतो. विद्युत स्थितिक विभव, इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल. पाणी किंवा द्रव पदार्थ उंच पातळीवरून खालील पातळीकडे वाहतात, म्हणजे उष्णता नेहमी अधिक तापमानाच्या वस्तूकडून कमी तापमानाच्या वस्तूकडे वाहते. म्हणजे त्याचप्रमाणे धन प्रभाराची प्रवृत्ती अधिक विद्युत पातळीच्या बिंदूपासून कमी विद्युत पातळीच्या बिंदूपर्यंत वाहण्याची असते. विद्युत प्रभाराच्या वाहनाची दिशा ठरविणाऱ्या या विद्युत पातळीस विद्युत स्थितिक विभव असे म्हणतात. म्हणजे जास्त बाजूने कमी बाजूकडे वाहत जाणे, त्यालाच काय म्हणतात, विद्युत स्थितिक विभव असे म्हणतात. म्हणजे इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल एनर्जी असे म्हणतात. विभवांतर, आता विभवांतर म्हणजे काय, पोटेन्शियल डिफरन्स. धबधब्याची उंची, उष्ण व थंड वस्तूच्या तापमानातील फरक, याचप्रमाणे दोन बिंदूंच्या विभवातील फरक म्हणजेच विभवांतर हे आहे आणि आपल्या दृष्टीने ते रोचक आहे. बघा आता इथे काय म्हटलं आहे की खालील तांब्याची तांब्याची जोडणीची तार घेऊन तांब्याची जोडणीची तार घेऊन ती आकृती चार पॉईंट एकमध्ये म्हणजे इथे दाखवलेलं आहे, या पद्धतीने तार घेतली आणि या पद्धतीने हा स्क्वेअर म्हणजे परिपथ तयार केला तर बल्बमधून विद्युत प्रवाह वाहत नाही असेच दिसते. याच आता याच परिपथात आकृती चार पॉईंट एक आमध्ये म्हणजे इथे खालची जी आकृती दाखवलेली आहे, आता यामध्ये काय म्हटलं आहे की दाखवल्याप्रमाणे बाजारात मिळणारा एक दीड वोल्टचा कोरडा विद्युत घट जोडा. त्याला काय सांगितले, एक कोरडा विद्युत घट जोडा आणि बघा की हे हा जो बल्ब आहे खालचा आपल्याला हा लागलेला दिसतो. आता तारेतून विद्युत प्रवाह वाहत आहे हे बल्ब लागल्यामुळे आपल्याला लक्षात येतो, म्हणजे यातून विद्युत प्रवाह वाहत आहे हे आपल्याला बल्ब लागल्यामुळे लक्षात येते. विद्युत घटाच्या दोन टोकामधील विभवांतरामुळे तारेतील इलेक्ट्रॉन्स प्रवाहित होतात. ते विद्युत घटाच्या ऋण टोकाकडून ऋण टोकाकडून धन टोकाकडे वाहत जातात. सांकेतिक विद्युत प्रवाह उलट दिशेने वाहतो, तो बाणाच्या आकृतीत दाखविल्याप्रमाणे दाखविलेला आहे. सांकेतिक विद्युत प्रवाह उलट दिशेने वाहतो व तो बाणाने आकृतीत दाखवलेला आहे. विद्युत परिपथ म्हणजे काय, तर हे ते आपण याच पाठात पुढे बघणार आहोत. आता इथे आकृती चार पॉईंट एक वरती दाखवलेली आहे. ह्या आकृतीमध्ये काय म्हटलंय की विद्युत घट नसल्यामुळे कोणते विभवांतर नाही आणि म्हणून विद्युत प्रवाह वाहत नाही. परिपथात विद्युत घटामुळे विभवांतर निर्माण झाल्याबरोबर स्थिर विद्युत प्रवाह वाहू लागतो. आणि चार पॉईंट एक आ यामध्ये काय आहे काय आहे विभवां विद्युत घट लावलेला आहे. विभवांतराचे एकक हे एस आय पद्धतीत म्हणजे वोल्ट हे आहे. विद्युत प्रवाहाचे एकक काय आहे, एस आय.
या पद्धतीमध्ये, एस आय पद्धतीमध्ये त्याचे व्होल्ट हे आहे. याविषयी पुढील इयत्तेत आपण अधिक जाणून घेणार आहोत. बघा, पुढे काय म्हटले की एखाद्या नळीतून येणारा पाण्याचा प्रवाह जसा कसा मोजायचा हे विशिष्ट वेळात त्यातून किती लिटर पाणी आले यावरून ते काढता येईल. मग विद्युत प्रवाह कसा मोजाल? तर विद्युत प्रवाह हा विद्युत प्रभारित कणांच्या वहनामुळे निर्माण होतो हे आपण पाहिले. एखाद्या तारेतून एक सेकंद एवढ्या वेळात वाहणाऱ्या विद्युत प्रवाहाला प्रभाराला एकक विद्युत प्रवाह असे म्हणता येईल. विद्युत प्रवाहाचे एस आय एकक कुलोम प्रति सेकंद म्हणजेच ॲम्पियर हे आहे. त्याची दिलेले बघा, एक ॲम्पियर म्हणजे काय? एक ampere is equal to one A is equal to one coulomb slash one second is equal to one C S. ठीक आहे, सी म्हणजे कोलम. विद्युत प्रवाह ही अदिश राशी आहे. विद्युत प्रवाह ही काय आहे? अदिश राशी आहे. ठीक आहे, तर इथपर्यंत आपण हा लेसन आज इथे बघितलेला आहे. विद्युत घट हा जो पॉईंट आहे त्यामध्ये कोरडा विद्युत घट आहे, त्यानंतर लेड आम्ल विद्युत घट आहे, हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हा लेसन इथे बघणार आहोत. ठीक आहे, तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.